प्रजासत्ताक दिनी वनमजुराने अंगावर पेट्रोल ओतून घेतले पेटवून. बातमी येत आहे बागलाण प्रतिनिधी भावसिंग पवार यांच्याकडून. ताहराबाद तालुका बागलाण वनपरिक्षेत्रातील वनमजूर श्रमिक संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र साळुंके यांनी वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून प्रजासत्ताक दिनी ताहराबाद येथील वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या समोरच आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यात साळुंखे साठ टक्के भाजल्याने त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांना उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. दरम्यान या प्रकरणात साळुंखे यांनी वनविभागाचे वनपाल सागर पाटील यांच्या नावाचा उल्लेख करत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याने तालुक्यामध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले. साळुंखे यांचे आत्मदहनाच्या आंदोलनाची दखल घेत बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे आणि जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत त्यांना नाशिक येथे हलवण्यात आले होते. ताहराबाद वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या साल्हेर परिमंडळातील परशुराम नगर या फॉरेस्ट चेक नाक्यावर कार्यरत असलेले वनमजूर राजेंद्र काळू साळुंखे गेल्या आठ महिन्यांपासून विनावेतन काम करत होते. वेतन मिळत नसल्याने ते आर्थिक विवंचनेमध्ये होते. याबाबत त्यांनी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करण्याचा इशारा वनविभागासह पोलीस प्रशासनास दिला होता. मात्र त्यांच्या या इशाऱ्याची प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. राजेंद्र साळुंखे हे वनविभागात एकोणीसशे ब्याण्णव पासून मानधन तत्वावर कार्य करत होते. जुलै महिन्यापासून त्यांना वेतन मिळत नव्हते. शासनाच्या नियमानुसार स्वतःच्या गावापासून दहा किलोमीटरच्या आत वनमजुरांना काम देणे बंधनकारक आहे. परंतु असे असताना सुद्धा साळुंखे यांना महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या हद्दीवरील परशुराम नगर चेकपोस्टवर नियुक्ती देण्यात आली होती. परशुराम नगर पोस्ट साळुंखे यांच्या गावापासून जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे त्यांना दररोज ये जा करण्यामध्ये अडचणी निर्माण होत होत्या. या सर्व बाबींचा साळुंखे यांना मानसिक त्रासही होत होता. याबाबत साळुंखे यांनी वारंवार पत्रव्यवहार आणि निवेदन देऊनही त्याची कोणतीही दखल घेतली जात नसल्याने नाईलाजास्तव त्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. अखेर साळुंखे यांनी ताहराबाद वन विभागाच्या कार्यालयाबाहेर स्वतःवर पेट्रोल टाकून पेटवून घेतले. यात ते साठ टक्के गंभीररित्या भाजले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. विशेष बाब म्हणजे वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या समोरच साळुंखे आत्मदहनाचा प्रयत्न करीत असताना वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी मात्र बघ्याची भूमिका घेत होते. याबाबत जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट आणि ताहराबाद वनपरिक्षेत्र अधिकारी ज्ञानेश्वर शरमाळे यांच्याशी संपर्क केला असता दोन्ही अधिकाऱ्यांनी प्रतिसाद दिला नाही. दरम्यान प्रजासत्ताक दिनी जर एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याला आत्मदहन करण्याचा निर्णय घ्यावा लागत असेल तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न श्रीपुरवडे गावातील ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. वन अधिकारी साळुंखे यांचा मानसिक छळ करत होते. त्यांना अनेकदा याबाबत प्रशासनाकडे तक्रारी केल्या होत्या, मात्र त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे संबंधित वन अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करावी. राजेंद्र साळुंखे यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही ग्रामस्थ तीव्र आंदोलन छेडणार आहोत, असा ग्रामस्थांनी डीएसपी न्यूज लाईव्हशी बोलताना सांगितले. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.